जयकुमार गोरेंच्या विधानातून स्पष्ट असं लक्षात येतंय की जयकुमार गोरे हे पोलीस तपासामध्ये इंटरफेअर करतायत. जयकुमार गोरेंकडे ही माहिती गेली कशी? जयकुमार गोरे गृह खात्याचे मंत्री नाहीत. अहो जयकुमार गोरे, तुम्ही त्या सातारची जी भगिनी आहे जिला मी न्याय द्यायचा प्रयत्न केला होता तिच्यासोबत तुम्ही काय चॅटिंग केलं होतं? तुम्ही म्हणताय महाराष्ट्रात कुठल्याही भगिनीवर अन्याय होणार नाही. अरे मग त्या भगिनीच्या विरोधात एक एक कोटी रुपयाचा खोटा बनाव तुम्ही कसा रचला? न्यायालयाने ताशेरे ओढले तुम्हाला, तुम्हाला सेटलमेंट म्हटलेलं आहे. तुम्ही म्हणताय पोलिसांनी त्या फलटणच्या केसमध्ये हवं त्याची चौकशी समिती नेमावी, हवा तसा तपास करावा. अहो पण तुमच्या तुमच्या प्रकरणाचं बघा, त्या एक कोटी रुपये तुम्ही जे दिले त्याच्यामध्ये न्यायालय असं म्हणतं की पोलिसांनी जयकुमार गोरेंचा का जबाब घेतला नाही? अहो तुम्हाला जयकुमार गोरे तुम्हाला जनाची नाही मनाची असेल तर ह्या न्यायालयाच्या ह्या सूचनेनुसार तुम्ही त्या घनश्याम सोनावणेकडे जा आणि म्हणा माझा जबाब घ्या ह्याच्यात. आहे का तुमच्यामध्ये हिंमत? जसं फलटणचा एपिसोड घडलेला आहे, ते पाप जशी चव्हाट्यावर आलेली आहेत तशीच पाप जयकुमार गोरे तुमची ही तशाच भयानक पद्धतीने तशीच चर्चा देशभरामध्ये होणार आहे. वेळ लागेल त्याला, सहा महिने लागतील, वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल, दोन चार वर्ष लागतील, पाच वर्ष लागतील, दहा वर्ष लागतील, पण ही तुमची पाप चव्हाट्यावर येणार आहेत. जसं आता रणजित नाईक निंबाळकरांना पत्रकार कसे असतात ते कळलेलं आहे, तुम्हाला बी कळणार आहे, तुम्हाला तर फार चांगल्या प्रकारे कळणार आहे. त्या मान खटावमधल्या पोलीस तपासामध्ये कसं इंटरफेअर करायचं यातलं चांगलं कौशल्य जयकुमार गोरेंना आहे आणि तेच कौशल्य ते आपल्या मित्राच्या मदतीसाठी वापरत आहेत आणि ह्या फलटणच्या गुन्ह्यामध्ये ते इंटरफेअर करत आहेत. माझं देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे की हा जो तुमचा लाडका मंत्री आहे जयकुमार गोरे, ह्याच्या तोंडाला पहिला लगाम घाला. त्या महिलेविषयी, त्या मृत महिलेविषयी अपप्रचार होईल, तिची बदनामी होईल, तिच्या चारित्र्याविषयी काही संशय लोकांमध्ये निर्माण होईल असं वक्तव्य करू नये. यासाठी तुम्ही जयकुमार कोण जयकुमार गोरे यांचं तोंड शिवून टाका. ते दाबनाने तोंड त्यांचं शिवा किंवा सुईने शिवा, पण ते शिवणं गरजेचं आहे. अरुण देशमुख नावाच्या व्यक्ती जे पत्रकार आहेत त्यांचं निधन का झालं होतं? त्याच्यानंतर त्या माण तालुक्यामध्ये गोंदवल्यामध्ये एक जणाने आत्महत्या केली होती, ती का आत्महत्या केली होती? ह्या सगळ्यांसाठी एस आय टी नेमली पाहिजे. शाळगावला सांगली जिल्ह्यात एक मर्डर झाला होता, त्या मर्डरची काय कहाणी आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. ते कृष्णप्रकाश I P S होते, सांगलीला एस पी होते, त्यावेळी त्यांनी एक जणाला चांगली धिंड काढली होती अशी चर्चा आहे. तो धिंड काढणारा कोण आहे त्याच्यासाठी बी एस आय टी नेमायची का?
आताच एक काल माझ्याकडे ताजं प्रकरण आलंय. काही त्या बनपुरीतल्या काही लोकांनी एका गाडी घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्याला पिकअप त्याचा अडवून त्याला बेदम मारहाण केलं, त्याची त्याचा मृत्यू झाला. त्याचा तपास हा पी आय घनश्याम सोनवणे करत नाही. मग ते मृत्यू आहे, तो जो मर्डर आहे ते कुणाचे कार्यकर्ते होते, कुणाचा वरद हस्त होता? आता Jaykumar Gore, तुमच्यावर तर एक ॲट्रॉसिटीची केस आहे. तुम्ही मृत झालेल्या व्यक्तीच्या खोट्या सह्या करून त्याची जमीन बळकावली, ती तुमची केस कोर्टात आहे. तर ह्याच्यासाठी सुद्धा एस आय टी नेमायची का? माझ्या माझ्या बाबतीत जे चार खोटे केसेस तुम्ही केल्या त्याच्या बाबतीत एस आय टी नेमायची का? त्याच्या बाबतीत तुम्ही मागणी करा एस आय टी नेमूया म्हणून. आणि Jaykumar Gore, मी तर तुम्हाला जाहीर आव्हान दिलेलं आहे, हे जे चार खोटे गुन्हे माझ्यावर दाखल केले, तुमच्यात दम असेल तर आपण दोघं एकत्र पत्रकार परिषद घेऊ, एकत्र सामोरं जाऊ. ही माझी तिसरी चौथी वेळ आहे, मी तुम्हाला आव्हान देतोय की आपण एकत्र पत्रकार परिषद घेऊ. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघत आहात की sampada munde यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्याविषयी चुकीचं बोलणारे, अभद्र बोलणारे एकापेक्षा एक नग दिसतायत. लोक त्यांच्यावर संतापलेले आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे पोलीस, जे पोलीस तपास करतायत त्या पोलीस तपासामध्ये जे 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 नेतृत्व करतायत याच्यामध्ये ते तुषार दोशी यांनी पहिल्यांदा त्या तपासात काय काय आढळलं याच्या नावाखाली संपदा मुंडेंचे चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी यांनी तर फारच अकलेचे तारे तोडले होते. त्यांच्यावर राज्यभरातून जोरदार टीका झालेली आहे आणि त्यांची अजून हकालपट्टी कशी झाली नाही, अजितदादांनी त्यांची हकालपट्टी कशी केलेली नाही हेच मोठं आश्चर्य आहे. असं असताना आता आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री, जे ग्रामविकास मंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत लाडके आहेत, ज्यांचं नाव Jaykumar Gore, तर या जयकुमार गोरेंनी सुद्धा अशीच फाजील विधानं केलेली आहेत. तर त्याच्यामध्ये ते काय म्हणतायत की ती जी भगिनी आहे डॉक्टर sampada munde, तर sampada munde यांच्या मोबाईलचं चॅटिंग समोर आलेलं आहे. त्या चॅटिंगमध्ये त्यांनी कुणाकुणाशी चॅटिंग केलं, त्या ते चॅटिंग काय धक्कादायक आहे आणि त्या चॅटिंग विषयी ते अशा पद्धतीने बोलतायत की ते चॅटिंगची सगळी माहिती म्हणजे तपासामधली ही जी काही माहिती आहे महत्वाची ती आपल्याला आपल्याकडे आलेली आहे, त्याचा मला माहिती आहे, अशा पद्धतीचं ते दाखवत आहेत कोण? Jaykumar Gore. आता मुद्दा असा आहे की जयकुमार गोरेंकडे ही माहिती गेली कशी? Jaykumar Gore गृह खात्याचे मंत्री नाहीत, Jaykumar Gore पालकमंत्री नाहीत, Jaykumar Gore त्या तिथले त्या मतदारसंघाचे नेतृत्व करतात अशी ही स्थिती नाही.
आणि जो पोलीस तपास असतो तो इन्व्हेस्टिगेशनचा जो भाग आहे तो इंटरनल पोलिसांपुरता मर्यादित राहिला पाहिजे. त्यांच्या त्यांचे मंत्री असतील, त्यांचे सचिव असतील, पोलीस खात्यातले जे वरिष्ठ अधिकारी असतील तर त्यांच्या चौकशीपुरता तो मर्यादित राहिला पाहिजे. असं असताना हा तपास जयकुमार गोरेंकडे हे तपासातली माहिती गेली कशी? Jaykumar Gore जे असं अतिशय आत्मविश्वासाने म्हटलेले आहेत की त्या मोबाईल मधले मोबाईलमध्ये जे काही रहस्य आहे ते रहस्य समोर आलं तर काय होईल आणि त्या जर त्या भगिनीची बदनामी होऊ नये वगैरे असंही वरून बोलतायत. अहो Jaykumar Gore, तुम्हाला कळलं पाहिजे की असली फाजील विधानं महिलेची, एखाद्या महिलेची बदनामी होऊ नये, एखाद्या महिलेविषयी असं बोलू नये, असं कायदा कायद्याचं संरक्षण आहे महिलांना. आणि तुम्ही त्या महिलेची, त्या मृत भगिनीची, तिच्या चारित्र्याविषयी संशय निर्माण होईल अशा पद्धतीने तुम्ही बोलताय. तुम्ही असंच आणखी असंही म्हणताय की महाराष्ट्रातल्या कुठल्या भगिनीवर अन्याय होणार नाही. अहो Jaykumar Gore, तुम्ही त्या सातारची जी भगिनी आहे जिला मी न्याय द्यायचा प्रयत्न केला होता तिच्यासोबत तुम्ही काय चॅटिंग केलं होतं, तुमचं तुम्ही काय फोटो पाठवले होते हे मी म्हणत नाही, मुंबई उच्च न्यायालयाच्या डॉक्युमेंट्स मध्ये आलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी त्या भगिनीच्या चॅटिंग विषयी संशय निर्माण करता, अहो तुम्ही स्वतः काय चॅटिंग केलंय, तुमचं चॅटिंग समोर आलं, तुम्ही म्हणताय तिचं चॅटिंग समोर आलं तर तिची बदनामी होईल. अहो पण तुमचं चॅटिंग ज्यावेळी चॅटिंगची चर्चा तुम्ही व्हॉट्सअपवरून काय पराक्रम गाजवला होता ते ज्यावेळी समोर आलं त्यावेळी तुम्ही तुंतुन वाजायला लागला की मला निर्दोष सोडलेलं आहे खालच्या न्यायालयाने. अरे पण वरच्या न्यायालयाने तुम्हाला जामीन फेटाळला होता, त्याच्यात काय म्हणलेलं होतं, त्याच्यात तुमच्या फोटोचं वर्णन आलेलं आहे. आणि आपली बदनामी टाळावी म्हणून तुम्ही त्या महिलेच्या विरोधात, माझ्या विरोधात चार चार गुन्हे, खोटे गुन्हे दाखल केले. तुमचे जे काही हे पुरावे आहेत चॅटिंगचे असतील, तुमचे आणखी काही पुरावे असतील, हे माझ्या ऑफिसमध्ये होते, ते नष्ट करण्यासाठी तुम्ही धाड टाकली माझ्या ऑफिसमध्ये आणि ते सगळं सामान घेऊन गेला. सातारच्या ज्या महिलेच्या विरोधात तुम्ही म्हणताय महाराष्ट्रात कुठल्याही भगिनीवर अन्याय होणार नाही. अरे मग त्या भगिनीच्या विरोधात एक एक कोटी रुपयाचा खोटा बनाव तुम्ही कसा रचला? न्यायालयाने ताशेरे ओढले तुम्हाला, तुम्हाला सेटलमेंट म्हटलेलं आहे. सेटलमेंट करण्यासाठी तुम्ही त्या महिलेवर एक कोटीचा बनाव रचला. तुम्ही म्हणताय पोलिसांनी त्या फलटणच्या केसमध्ये हवं त्याची चौकशी समिती नेमावी, हवा तसा तपास करावा.
अहो पण तुमच्या तुमच्या प्रकरणाचं बघा, त्या एक कोटी रुपये तुम्ही जे दिले त्याच्यामध्ये न्यायालय असं म्हणतं की पोलिसांनी जयकुमार गोरेंचा का जबाब घेतला नाही? अहो तुम्हाला Jaykumar Gore तुम्हाला जनाची नाही मनाची असेल तर ह्या न्यायालयाच्या ह्या सूचनेनुसार तुम्ही त्या घनश्याम सोनावणेकडे जा आणि म्हणा माझा जबाब घ्या ह्याच्यात. आहे का तुमच्यामध्ये हिंमत? तुम्हाला तुमचं ज्यावेळी चारित्र्यावर तुमचं ज्यावेळी पितळ उघडं पडलं, तुमचं चॅटिंग बाहेर आलं, त्यावेळी तुम्ही आम्हाला एक खोट्या गुन्ह्याखाली अडकवलं, तुम्ही अस्वस्थ झाला, तुमच्या पायाखालची वाळू सरकली आणि तुम्हाला तुम्ही आता मात्र त्या भगिनीची बदनामी करताय. अहो कुठे हे पाप फेडाल? बर, तुम्ही काल मीरा बोरवणकर यांची मुलाखत प्रशांत कदम नावाच्या पत्रकारांनी घेतलेली आहे, ती मुलाखत बघा. त्या मुलाखतीमध्ये मीरा बोरवणकर काय म्हणतायत की त्या मुलीला डॉक्टर संपदा मुंडेंना एक्सपोज करण्याचा प्रयत्न करू नका, त्या एक्सपोज करायला तुम्ही गेला तर तुम्ही स्वतः एक्सपोज व्हाल, म्हणजे स्वतः म्हणजे पोलिसांचा तपास वगैरे हा एक्सपोज होईल असं त्या म्हणतायत. तिचं कॅरेक्टर असेसिनेशन करू नका, चारित्र्य हनन करू नका असं मीरा बोरवणकर म्हणतायत. साताऱ्याच्या माजी एसपी एसपी त्या होत्या, अतिशय उच्च पदावर गेलेल्या त्या मीरा बोरवणकर I P S अधिकारी होत्या आणि खमक्या अधिकारी होत्या. ते आणखी काय म्हणतायत की आमच्या काळामध्ये मेरिटवर आमच्या नियुक्त्या व्हायच्या, आता काय होतंय की आमदार, खासदार, मंत्री यांच्या शिफारशीने पोलीस खात्यामध्ये नियुक्ती होतात आणि त्याच्यामुळे हे असले प्रकार घडू लागलेले आहेत. अहो Jaykumar Gore, तुमच्या मतदारसंघामध्ये, तुमच्या सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही कशा पोलिसांच्या नियुक्त्या करता हे लोकांना माहित नाही का? मीरा बोरवणकर यांची ती मुलाखत बघा, ती तुमच्यासाठी फार मोठी मार्गदर्शक मुलाखत आहे आणि त्या मुलाखतीतून तुम्ही काहीतरी धडा घ्या. आता दुसरं की असं आहे की या ह्याच्यातून सगळं बघितलं, तुमचं ते विधान जर बघितलं, त्याचा जर अभ्यास केला तर त्याच्यातून स्पष्ट लक्षात येतंय, जयकुमार गोरेंच्या विधानातून स्पष्ट असं लक्षात येतंय की Jaykumar Gore हे पोलीस तपासामध्ये इंटरफेअर करतायत, पोलीस तपासामध्ये काय काय आढळतंय त्याची माहिती घेत आहेत आणि पोलीस तपासामध्ये इंटरफेअर करण्याच्या अनुषंगानेच त्यांनी त्यांचा घरगडी, त्यांचा चमचा, त्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता असलेल्या घनश्याम सोनावणे वडूजचा पी I त्याची नियुक्ती ह्या प्रकरणामध्ये केली होती. आणि त्यांना काय इंटरफेअर करायचे आहे तर आपला जीवाभावाचा, आपला जीवश्च कंठस्थ जो मित्र आहे, तिथला भाजपचा माजी खासदार आहे, त्याला त्यांना ह्यातून वाचवायचं आहे. आणि पोलीस खात्याचा कसा गैरवापर करावा, पोलीस खात्याला हाताशी धरून कशा खोट्या केसेस टाकाव्या यामधले जयकुमार गोरे हे एक्सपर्ट आहेत. ते मान खटावमध्ये अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणे गैरप्रकार करतात पोलीस खात्याला हाताशी धरून, आणि म्हणून त्या मान खटावमधल्या पोलीस तपासामध्ये कसं इंटरफेअर करायचं यातलं चांगलं कौशल्य जयकुमार गोरेंना आहे आणि तेच कौशल्य ते आपल्या मित्राच्या मदतीसाठी वापरत आहेत आणि ह्या फलटणच्या गुन्ह्यामध्ये ते इंटरफेअर करत आहेत. तर माझं देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे की हा जो तुमचा लाडका मंत्री आहे जयकुमार गोरे, ह्याच्या तोंडाला पहिला लगाम घाला. त्या महिलेविषयी, त्या मृत महिलेविषयी अपप्रचार होईल, तिची बदनामी होईल, तिच्या चारित्र्याविषयी काही संशय लोकांमध्ये निर्माण होईल असं वक्तव्य करू नये. यासाठी तुम्ही जयकुमार कोण जयकुमार गोरे यांचं तोंड शिवून टाका. ते दाबनाने तोंड त्यांचं शिवा किंवा सुईने शिवा, पण ते शिवणं गरजेचं आहे. दुसरं की जयकुमार गोरे स्वतःच एक आरोपी आहे, चोवीस गुन्ह्यांमधला आरोपी आहे. त्याने तरी किमान नैतिकतेच्या मुद्द्यावर या तपासामध्ये पोलीस काय करतायत काय नाही ह्याच्याकडे त्याला अजिबात इंटरफेअर करू देऊ नका. त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे की तू फुलारी असतील, आय जी फुलारी, त्यानंतर एस पी तुषार दोशी आणि फलटणमधले तपास करणारे सगळे अधिकारी यांच्यामध्ये तू काही लुडबुड करू नको, तू तुझं काम बघ. ते ग्रामविकास मंत्री आहेत, महाराष्ट्रातल्या गावोगावी फिरा, तिथली ग्रामविकासाची ग्रामविकासामध्ये योगदान द्या. तुम्ही इतरांना सांगताय की राजकारण करू नका, राजकारण करू नका. अहो तुम्ही तर किती भयानक राजकारण करता, किती खुनशी राजकारण करता, किती पापाचं राजकारण करता, ते अख्खा महाराष्ट्र जाणतोय. त्या मान खटावमध्ये तर फलटणपेक्षा मोठी दहशत आहे आणि तुम्ही तोंड वर करून सांगताय की कुठलीही कमिटी नेमू द्या, कुणाचंही त्यात अध्यक्ष करू द्या. अहो तुम्हाला बोलायचा अधिकार आहे का? तुम्ही तुमचे जे प्रकरण आहे, तुम्हाला तुमच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे, मुंबई उच्च न्यायालयाने काय म्हटलंय, कोविड घोटाळा काय आहे, धर्मादाय आयुक्तांनी तुमच्या बाबतीत काय म्हटलंय, तुम्ही मृत लोकांना जिवंत दाखवून सह्या करून स्वतः एका संस्थेचे अध्यक्ष झालेला आहे, त्याच्यावर तुमच्यावर ताशेरे ओढलेले आहेत. तुमच्या गाडीने एक जणा दोघा जणांचा बळी घेतला होता, तुमच्या कार्यकर्त्यांनी मारहाण करीपर्यंत लोकांना मारहाण इतकी केली की त्यांचा पाय तुटलेला आहे. अरुण देशमुख नावाच्या व्यक्ती जे पत्रकार आहेत त्यांचं निधन का झालं होतं, त्याच्यानंतर त्या माण तालुक्यामध्ये गोंदवल्यामध्ये एक जणाने आत्महत्या केली होती, ती का आत्महत्या केली होती? ह्या सगळ्यांसाठी एस आय टी नेमली पाहिजे. शाळगावला सांगली जिल्ह्यात एक मर्डर झाला होता, त्या मर्डरची काय कहाणी आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. ते कृष्णप्रकाश I P S होते, सांगलीला एस पी होते, त्यावेळी त्यांनी एक जणाला चांगली धिंड काढली होती अशी चर्चा आहे. तो धिंड काढणारा कोण आहे त्याच्यासाठी बी एस आय टी नेमायची का? आताच एक काल माझ्याकडे ताजं प्रकरण आलंय, काही त्या बनपुरीतल्या काही लोकांनी एका गाडी घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्याला पिकअप त्याचा अडवून त्याला बेदम मारहाण केलं, त्याची त्याचा मृत्यू झाला. त्याचा तपास हा पी आय घनश्याम सोनवणे करत नाही. मग ते मृत्यू आहे, तो जो मर्डर आहे ते कुणाचे कार्यकर्ते होते, कुणाचा वरद हस्त होता? आता Jaykumar Gore, तुमच्यावर तर एक ॲट्रॉसिटीची केस आहे. तुम्ही मृत झालेल्या व्यक्तीच्या खोट्या सह्या करून त्याची जमीन बळकावली, ती तुमची केस कोर्टात आहे. तर ह्याच्यासाठी सुद्धा एस आय टी नेमायची का? माझ्या माझ्या बाबतीत जे चार खोटे केसेस तुम्ही केल्या त्याच्या बाबतीत एस आय टी नेमायची का? त्याच्या बाबतीत तुम्ही मागणी करा एस आय टी नेमूया म्हणून. आणि Jaykumar Gore, मी तर तुम्हाला जाहीर आव्हान दिलेलं आहे, हे जे चार खोटे गुन्हे माझ्यावर दाखल केले, तुमच्यात दम असेल तर आपण दोघं एकत्र पत्रकार परिषद घेऊ, एकत्र सामोरं जाऊ. ही माझी तिसरी चौथी वेळ आहे, मी तुम्हाला आव्हान देतोय की आपण एकत्र पत्रकार परिषद घेऊ. ते चार गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा, मी माझी बाजू मांडतो. अहो तुम्ही येऊ शकत नाही, तुम्ही मर्दच नाही. मर्द नाही म्हणजे या अर्थाने मी बोलतोय की तुमच्यात हिंमत नाही, म्हणजे सत्याला सामोरं जायची हिंमत नाही, सत्याला सामोरं जायची तुमच्यात तेवढी मर्दानगी दाखवा, पण तुम्ही दाखवणार नाही. आणि परत एकदा शेवटचं सांगतो की त्या आपल्या मित्राला वाचवण्यासाठी, मित्राचं पाप अं, पाठीशी घालण्यासाठी तुम्ही तिथं लुडबुड करू नका. आणि एक लक्षात घ्या, फलटणच्या तुमच्या मित्राच्या माझ मित्र जो आहे माजी खासदार, त्याची पायली भरली, पायली भरून ती सांडू लागलेली आहे आणि म्हणून हे अख्ख्या देशभरामध्ये हे पितळ उघडं पडलेलं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला असं वाटत असेल की बाबा माझं कोणी वाकडं करू शकत नाही, माझ माझं माझी पितळ जी आहेत, तुमची तुमची पापं तर त्या तुमच्या मित्रापेक्षा, फलटणच्या मित्रापेक्षा भयानक आहेत. आणि तुम्ही असं गृहीत धरू नका की हे उघड होणार नाहीत आणि माझ्या पाठी ह्या फलटण फलटणच्या माजी खासदारासारखं काही लक्षण लागणार नाही असा तुमचा समज असेल तर तो डोक्यातनं काढून टाका. तुमचाही क्रमांक लागणार आहे. तुमचे जे काही चमचे पोलीस अधिकारी आहेत त्याचं तर काल सोनवणे जो आहे, विष्णू सॉरी घनश्याम सोनवणे, तर घनश्याम सोनवणेचं काल पितळ उघडं पडलेलंच आहे, तुमचंही पडलं त्याच्यामुळे. तर तुम्ही घनश्याम सोनवणे, अक्षय अक्षय सोनवणे, दत्तात्रय दराडे, औंधचा तो आताचा जो आलेला आहे वाघमोडे जो पूर्वी म्हसवडला होता, हा सातारचा अरुण देवकर, तर हे जे तुमचे पोलीस खात्यातले जे चेले सपाटे आहेत तुम्ही आणि तुमचे पोलीस खातं, पोलीस खात्यातले तुमचे चेले सपाटे हे आणि तुमचे माफिया गँग जे आहे मान खटाव मधली, तुमचाही नंबर लागणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही याच्यातून वाचणार नाही. ते भले तुम्हाला तुम तुमच्या मान खटाव आणि सातारमधल्या लोकांचा किती आशीर्वाद असला, तुम्ही त्यांच्या आधारे मग ते पत्रकार असतील, यंत्रणा असेल, माफिया असतील, यांना हाताशी धरून तुम्ही तुमची पाप झाकण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तुमची ह्याच्यातून सुटका होणार नाही. जसं फलटणचा एपिसोड घडलेला आहे, ते पाप जशी चव्हाट्यावर आलेली आहेत तशीच पाप Jaykumar Gore तुमची ही तशाच भयानक पद्धतीने तशीच चर्चा देशभरामध्ये होणार आहे. वेळ लागेल त्याला, सहा महिने लागतील, वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल, दोन चार वर्ष लागतील, पाच वर्ष लागतील, दहा वर्ष लागतील, पण ही तुमची पाप चव्हाट्यावर येणार आहेत. कुणीतरी देशात ना एखादा कुणीतरी येईल, इंटरनॅशनल लेवलचा Washington post, New York times वगैरे असं कुणी ना कुणीतरी येईल, पण तुमची ह्याच्यातून सुटका होणार नाही. आणि तुम्ही शहाणे असाल तरी आत्ता इथून पुढं तरी जरा माणसासारखे वागा, तुमच्यामध्ये माणूस आहे हे दाखवून द्या. सदैवच लोकांवर खुनशी पद्धतीने वागणं, घाणेरडं राजकारण करणं, आणि काय झालं की ते रामराजांचं नाव घ्या, शरद पवारांचं नाव घ्या. अहो शरद पवारांनी तुम्हाला सांगितले तो हे असले घाणेरडे प्रकार करा, असले गुन्हे करा, लोकांना मारा, तुमच्या कार्यकर्त्यांना माफिया बनवा, त्यांनी सांगितलं. शरद पवारांनी सांगितलं का? रामराजांनी सांगितलंय का? प्रभाकर देशमुखांनी तुम्हाला सांगितलंय का? तर स्वतःचे गुन्हे बघा, स्वतःचे पाप बघा आणि दुसऱ्याची बदनामी करण्या अगोदर, त्या भगिनीची बदनामी करण्या अगोदर, तिच्या चॅटिंग विषयी बोलण्या अगोदर स्वतः काय चॅटिंग केलं होतं त्या सातारच्या महिलेसोबत ते त्याच्यावर तोंड उचकटा, तुमच्यावर हिंमत असेल. मी तुम्हाला प्रश्न विचारला होता विधिमंडळाच्या आवारात, अहो तुम्ही नेटानं पळून गेला, थांबला नाही, पळ काढावा लागला, तुमची भंबेरी उडाली. तुमच्यात हिंमत, म्हणून म्हणतो हिंमत असेल तर तुम्ही आणि मी एकत्र पत्रकार परिषद घेऊया, आणि मी तुम्ही काय माझे कागद घेऊन असतील तर बोला, मी सगळे उत्तर देतो. तुम्ही माझ्या कागदावर काय बदनामी केली तिथल्या छक्का न्यूजला हाताशी धरून ते मला माहित आहे. त्यातली खरी वस्तुस्थिती आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगू, त्या कागदासहित मी सांगतो त्यातलं खरं काय काय ते. आणि तुमची जी काही खरी कागदपत्र आहेत ना, मी त्याच्यावर बोलतो. तुम्हाला सुप्रीम कोर्ट काय म्हणाले, तुम्हाला उच्च न्यायालय काय म्हणाले, तुम्हाला सेशन कोर्ट काय म्हणाले, तुम्हाला धर्मादाय आयुक्त काय म्हणालेत? तुमच्यात हिंमत असेल आणि ह्या जे चार केसेस आहेत माझ्या, हिंमत असेल तर या समोर आणि तुम्ही एस आय टी नेमायला ज्यांना जे आव्हान करतायत मेहबूब शेखना की एस आय टी ह्याचे नेमू द्या, तुमच्या नावाचे नेमू द्या, माझं म्हणणं आहे की Jaykumar Gore तुमच्याही या पापांवरची एस आय टी नेमायची मागणी करा ना एखाद्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली. चला ठीक आहे, तर मी थांबतो. आणि Jaykumar Gore लक्षात ठेवा, मला तुम्ही तुरुंगात डांबलो खोट्या गुन्ह्याखाली म्हणून मी घाबरणारा नाही, मी डगमगणारा नाही. तुमचे कांड मी बाहेर काढतच राहणार, भरपूर काढणार, ताकदीनं काढणार. तुम्हाला लोकशाहीवादी, तुम्हाला संविधानवादी, तुम्हाला माणुसकी असलेला ग्रस्त बनवल्याशिवाय मी राहणारच नाही. तुम्हाला संविधानाचं संविधानानुसार वाग कसं वागायचं हे मी तुम्हाला शिकवणारच. त्यामुळे तुमचे अ असंवैधानिक कृत्य असतील, तुमचे क्रिमिनल कृत्य असतील, तुमचा भ्रष्टाचार असेल, तुम्ही आता ताजे ताजे मंत्री झालेला आहात, तुमचे पाच वर्ष पूर्ण हो द्या, मग तुम्हाला कळेल Tushar Kharat काय पत्रकार आहेत. तुम्ही आता जे काही निर्णय तुमचं जे काही चालू आहे आतमध्ये तुमच्या खात्याअंतर्गत ते चालू द्या. तुम्हाला वाटत असेल की मला त्यातलं काय माहित आहे, मला सगळं माहित आहे, माझं लक्ष आहे. परंतु ते जे काय तुम्ही करतायत, ते जे काय तुमचं चालू आहे, निर्णय जे घेतायत चांगले, तर त्या निर्णयांवर तुमचे पॉलिसी डिसिजन असेल, कुठला निर्णय घेतला, कुठल्या योजनेवर किती खर्च केला, कुठं कामं झाली, कुठल्या कंत्राटदारांना कामं दिली, कुठे कुठं दिली, हे थोडंसं जरा चांगलं तुम्ही शिजवा. मग तीन चार वर्षानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या खात्याच्या, तुमच्या कामाच्या सगळ्या बाहेर काढणार आहे. पत्रकारिता काय असते हे तुम्हाला, तुम्ही जे मान खटावच्या डबक्यात राहून पत्रकारितेचा अंदाज जो लावत होता ते आता तुम्हाला थोडंफार कळू लागले असेल की पत्रकारिता काय आहे, कशी असते, पत्रकार कसे जे राज्यातले आहेत, देशातले आहेत पत्रकार, ते थोडीशी एकदम हलकी झलक तुम्हाला मिळा मिळू लागलेली आहे. अजून फार मोठा पल्ला जाणार आहे, <laughs> त्यावेळी तुम्हालाही कळेल. जसं आता रणजित नाईक निंबाळकरांना पत्रकार कसे असतात ते कळलेलं आहे, तुम्हाला बी कळणार आहे, तुम्हाला तर फार चांगल्या प्रकारे कळणार आहे. तर थांबतो मी इथं, धन्यवाद.